पुणे पोलीस आयुक्त कार्यालयासमोर क्रांती मजदूर सेनेचे काही पदाधिकारी त्यांच्या कार्यकर्त्यांसमोर इथे आलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की ते इथे कशासाठी आलेले आहेत.
धन्यवाद मॅडम. आज आम्ही पोलीस आयुक्तांना भेटून आमच्या कार्यकर्त्यांनी व आम्ही निवेदन दिलेलं आहे. कोरेगाव पार्कमध्ये काही दिवसांपूर्वी मोठा महासंग्राम झाला होता महासंग्राम झाला होता आणि ते पूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे.
कॅमेऱ्यात बघून सांगा.
तरीसुद्धा कोरेगाव पार्कमध्ये अजून अवैध व्यवसायांचं, अवैध पब आणि मसाज पार्लर मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहेत आणि त्या ठिकाणचे वरिष्ठ पी आय अश्विनी सातपुते कुठलीही कारवाई करत नसून त्या अवैध व्यवसायाला पाठीशी घालून त्यांच्या आशीर्वादाखाली चालतंय असं हे वास्तव आहे आणि असं दिसून आलेलं आहे. त्यासाठी आम्ही आज पोलीस कमिशनर साहेबांना भेटून हातोहात निवेदन देऊन त्यांना सांगितले की आज अश्विनी सातपुते यांना निलंबन करून यांची चौकशी करून यांच्या सावर्जंगमतीची चौकशी करावी आणि त्यांना निलंबित करण्यात यावं. यासाठी आज पोलीस कमिशनर साहेबांना भेटलेलो आहोत. आणि यानंतर जर अठ्ठेचाळीस तासामध्ये पोलीस कमिशनर साहेबांनी कारवाई न केल्यास तर पुणे शहरातल्या क्रांती मजदूर सेनेचे विविध कार्यकर्ते घेऊन आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये सी पी ऑफिस कार्यालयाच्या बाहेर मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहोत. हा आणि जे अश्विनी जगताप किंवा त्यांच्या आशीर्वादाखाली चाललेले असणारे पब जर बंद व्हावे आणि त्यांच्यावर कारवाई व्हावी हीच आमची मागणी असेल, प्रमुख मागणी असेल.
जर तुमची मागणी जर पूर्ण नाही झाली तर तुमची पुढची हे काय असेल?
तर आम्ही आज मागणी जर पूर्ण न झाली तर आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहोत शेकडो कार्यकर्ते घेऊन. जर मसाज पार्लर वेश्या व्यवसाय जर बंद न झाला, त्यामध्ये रात्री वीस सिगरेट विकल्या जातात, टपऱ्यामध्ये क्वार्टर्स विकल्या जातात, हे मोठ्या प्रमाणात आजपर्यंत चालू आहे. तर यामुळे अल्पवयीन मुलं नशेच्या अधीन होऊन मोठमोठे ॲक्सिडेंट घडले जातात त्या ठिकाणी. तर आम्ही आज सी पी आर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे, अठ्ठेचाळीस तासाची कारवाईची मागणी केलेली आहे.
म्हणजे याच्यामध्ये कोणाकोणाची नावं दिलेली आहेत तुम्ही निवेदन?
पूर्ण आम्ही पूर्ण अवैध व्यवसाय पब आणि पा यांची यादी सी पी साहेबांना निवेदनद्वारे जोडून दिलेले आहे. काय आता त्याच्यावर सी पी साहेब काय करतात याची आम्ही वाट पाहून अठ्ठेचाळीस तास वाट पाहणार आहोत. त्यानंतर आम्ही संघटनेच्या वतीने आंदोलनाचा मोठा निर्णय घेऊ.
नावं घ्या ना तुम्ही नावं.
क्रांती मजदूर सेनेचा सोलापूर जिल्हा अध्यक्ष महादेव गाडे या नात्याने अध्यक्ष साहेबांनी आता आम्हाला आधी असे आदेश दिलेत की कोरेगाव पार्कमध्ये अवैध व्यवसायाविषयी आपल्याला बहुसंख्येने अ, मोर्चा अ, चं नियोजन करण्यात येत आहे. तरी अवैध पब असतील, वेश्या व्यवसाय असतील, ही पोलीस प्रशासनाच्या आशीर्वादाने चालतात. जसे की संस्थापक अध्यक्षांनी आता लिस्ट दिलेली आहे, विशापा विशापा पब, वॅलेट एसेपा, तर आर ए पब, असे काय अ, अनेक पब, लेडीज पार पार्लर आहेत, ते तत्काळ सी पी साहेबांनी बंद करण्याचं अ, चौकशी करून कारवाई करतो असे आश्वासन दिलेलं आहे. त्याच्यामुळं आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष यांना सांगण्यात आलेलं आहे की अठ्ठेचाळीस तासानंतर अ, अध्यक्ष साहेबांचे आदेश आल्याच्या नंतर आम्ही पुढलं अ, म्हणजे पुढील दिशा ठरवू.